रक्षक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सुशील मोझर यांनी आज शेकडो कार्यकर्त्यांसह खासदार udayanraje Bhosale यांची त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. पूर्वीचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून ओळख असलेले सुशीलदादा मोझर आणि udayanraje यांच्यात बऱ्याच दिवसापासून अबोला होता. मात्र आज udayanraje Bhosale आणि सुशील मोझर यांच्या भेटीने सर्वांच्या भुवया उंचावल्या आहेत. ही भेट राजकीय नसून udayanraje हे माझ्या वाढदिवसाला येऊ शकले नव्हते, त्यामुळे मी त्यांची भेट घ्यायला आलो असल्याचं सुशीलदादा मोझर यांनी यावेळी बोलताना सांगितले.
ए यार मागे या. ए फोटोग्राफर जरा तरी मागे या.
मागे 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 थांब, मोबाईल जरा झूम करून घे, मला झूम करता येत नाही.
काय सांगाल, बरेच वर्षानंतर तुम्ही महाराजांची खरं आज भेट घेतलेली आहे.
मध्ये महाराज साहेबाला मी दिल्लीमध्ये भेटलेलो, तेव्हा महाराज साहेब माझ्या वाढदिवसानिमित्त येऊ शकत नव्हते, तिथे हाऊस चालू होतं. तर माननीय दुसरे आमचे श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे सिंह भोसले साहेब त्यावेळेला ते ते येऊन गेलेले, आमदार महेश शिंदे साहेब येऊन गेलेले, पण महाराज साहेब त्यावेळेला नव्हते आलेले. त्यामुळे म्हणलं सदिच्छा भेट महाराजांना भेटावं, त्यांचे आशीर्वाद घ्यावे, बाकी काही नाही. असं सदिच्छा भेट काय नाही, राजकीय नाही,
अ, राजकीय काही चर्चा वगैरे?
फक्त भेट म्हणून चालत, पक्षप्रवेश वगैरे असं काही नाही.
फक्त महाराज साहेब आपले नाही, नाही पक्ष विषय नाही,
अ, योगायोग म्हणावं की काय, कारण तुमचाही ब्लॅक शर्ट, महाराजांनी आज ब्लॅक शर्ट ठरवून.
नाही नाही असं काय नाही, असं काय नाही. शर्ट काय माझ्या मुलाने घातलाय, म्हणजे सरकारने पण घातलाय ब्लॅक, असं काय आवडतो, छान दिसतो फेर असल्यामुळे. बाकी काय.
Thank you.
Thank you.
जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.